नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येक वाहन मालकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहावा, एकमेकाला शेअर करत राहावा, म्हणजे कायद्यात काय बदल झाला आहे तो तुम्हाला कळेल. आता <clears throat> आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दंडाच्या बाबतीत बोलणार आहोत. दंड एवढे तुफान वाढलेले आहे की जर आपला फोटो काढला तर दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारापर्यंत फाईन येतो. तर पहिली आपण एक काळजी घ्यायची आहे, आपापल्या वाहनाचे पेपर हे अपडेट ठेवायचे आहे. आता जर तुमचा इन्शुरन्स नसेल तर तुम्हाला दोन हजार ते चार हजार रुपये फाईन हा जुडला जातो. जर तुमच्याकडं लायसन न नसेल आणि किंवा ते वैध नसेल म्हणजे रिन्यू नाही, तरी तुम्हाला तो आता दंड पाच पाच हजारापर्यंत हा तुम्हाला दंड जुडलेला आहे. हे मात्र लक्षात ठेवा, प्रत्येकानं लक्षात ठेवा. आपली ड्रायव्हिंग लायसन ताबडतोब तपासा आणि ऑनलाईननं तुम्ही नूतनीकरण करून घ्या. आता समजा तुमच्या वाहनाचा इन्शुरन्स नाही, पी you see नाही, तुमची पहिली हेल्मेटला पूर्वीचा दंड होता कमी होता, आता तुम्हाला त्याचा दंड एवढा झालेला आहे की एक हजार रुपये हा दंड झालेला आहे. पूर्वी तुम्हाला सीट बेल्ट जर नसेल तर तुम्हाला शंभर रुपये दंड होता, आता तो हजार रुपये झाला आहे. तुम्हाला ड्रायव्हिंगच्या बाबतीत जर आपण ड्रिंक अँड ड्रायव्हिंग जर नशा करून जर आपण वाहन चालवत असेल तर दहा हजार ते पंधरा हजार रुपये दंड होतो आणि सहा महिन्याची ते दोन वर्षापर्यंत कारावासाची सजा होऊ शकते. म्हणजे त्यांना अधिकार दिलेले आहेत केसेस टाका म्हणून, हेही लक्षात ठेवा प्रत्येकानं. त्याच्यामुळं व्यसन करून तर कुणीच गाडी चालवू नका. जर ते घावलं आपण तपासणी तर आपण म्हणतो हवालदार काय करतेत का, पण आपला ज्या दिवशी दिवस खराब असतो, वेळ खराब असते, त्या दिवशी आपण त्यांना बराबर घावतो आणि मग ते कारवाई करत असतात. आता रिक्षा टॅक्सी चालकाचा जर परवाना संपला असेल, रिक्षाचा परवाना, तर पाच आणि पाच दहा हजार रुपये फाईन आहे. गावला की तो दहा हजार रुपये फाईन. मग जर तुमचा इन्शुरन्स नसला तरी फाईन, तुमचं फिटनेस नसेल तरी दोन हजार फाईन, पी you see नसेल तरी दोन हजार फाईन, सीट बेल्ट नसेल तुमचं तरी फाईन आणि हजार रुपये फाईन, तुमचा हेल्मेट नसेल तरी फाईन. म्हणजे इथून पुढं प्रत्येक वाहन मालकानं कमीत कमी एवढी तरी दक्षता घेतली पाहिजे.
की आपल्या वाहनाचे पेपर तरी अपडेट ठेवावेच लागणार आहेत. जर तुमचा एक जरी पेपर संपला असला आणि आपण हवालदाराला घावलो, आणि हे सगळं ऑनलाईननं दिसत असते, आता ऑनलाईनचे फाईनसुद्धा भरपूर येऊ लागलेले आहेत. त्याच्यामुळे सिग्नल बी तोडू नका, नो एंट्रीत बी कुणी घुसू नका. हे तरी कमीत कमी प्रत्येकानं आपापला बचाव करायचा आहे. आणि लायसनसुद्धा आपापली व्यवस्थित करा. रिक्षा टॅक्सी चालकांनी तर आपापले परवाने ताबडतोब ही करा. आणि आपला ड्रायव्हर जर कोण ठेवचीला रिक्षा टॅक्सीच्या एका पाळीला तर आपल्या संबंधित असावा, त्याच्याकडे लायसन बिल्ला असावा. कायदे हे विचित्र झालेले आहेत, कायदे सक्षम झालेले आहेत. त्या ड्रायव्हरनं काही जरी केलं तरी ते सगळं परवानाधारकाच्या मालकावरती येणार आहे. तुमच्याकडं जर ड्रायव्हर ठेवला असेल आणि त्याकडे लायसन बिल्ला नसेल तर तुम्हाला पाच आणि पाच दहा हजार रुपये फाईन आहे. तुमचं जर फिटनेस संपला असेल आणि जर तुमची गाडी रत्न्या रस्त्यावरती असेल तरी पाच हजार फाईन आहे. म्हणजे फाईन एवढे तुफान झालेले आहेत की प्रत्येकानं काळजी घ्या. म्हणजे इथून पुढं सर्वसामान्य लोकांना जीवन जगणं हे फार मुश्किल होणार आहे. आपण म्हणतो गाड्या गाड्या आपल्याकडे वाहनं पाहिजेत, आणि शिवाय शासनाच्या अधिकाऱ्यांची पुन्हा मोठी लूट करत असतात, मांडवल्या करत असतात. आता समजा वाहतूक विभाग त्या आर टी ओ विभागाला मेल करतो आणि तुमचं वाहन ब्लॉक केलं जातं, ब्लॉक केलं जातं वाहन, तुमचं लायसन्ससुद्धा ब्लॉक केलं जातं. आणि मग ब्लॉक काढण्यासाठी पुन्हा वाहतूक विभागाची एन ओ सी दोन दोन तीन तीन चकरा मारा त्यांच्याकडं. पुन्हा ज्या कार्यालयानं तुमचं ब्लॉक केलेलं आहे त्या कार्यालयात पुन्हा दोन तीन हेलपाटे, पुन्हा तिथं सुनावणीची तारीख दिली जाते, पुन्हा सुनावणी होते आणि मग तुमचं ते ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा तीन महिने सस्पेंड केलं जातं, परमिट सस्पेंड केलं जातं. अशा ह्या अनेक अडचणी कायद्यामुळं निर्माण होतात. तर हे बघा, चुका ह्या होतच असतात, पण ती चूक सुधारायची आहे ही प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. <coughs> रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर निष्काळजीपणानं त्या रिक्षात चालवू नका, काळजीपूर्वक चालवा. पेपर आहेत का बघा, आपापले लायसन आहेत का बघा, नाही तुमचा धंदा होयाचा सात आठशे रुपयाचा आणि दंड भरायचा पाच हजाराचा, ही असली अवस्था आहे. आणि प्रत्येकानं ही दक्षता घ्या. दंडाच्या रकमा वाढलेल्या आहेत, कुणाला सरकार पाच पैसे सोडत नाही, उलट तुमच्या गाड्या त्या ब्लॉक होतात. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. दंडाच्या रकमा भरपूर वाढलेल्या आहेत, हे कुणीही विसरू नका. एवढंच माझं महाराष्ट्रातील वाहन मालकांना सांगणं आहे. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर तुम्ही निष्काळजी राहूच नका. आत्ताच्या आत्ता तुम्ही हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुम्ही तुमचं परमिट काढा, इन्शुरन्स काढा, पी you see काढा, पेपर व्हॅलिड आहेत का पहिल्यांदा बघा. तुमच्या ड्रायव्हरचं लायसन बराबर आहे का बघा, तुमचं लायसन बराबर आहे का बघा.
ही असली अवस्था आहे आणि सर्वसामान्य लोकांना वाहन चालवताना सुद्धा मुश्किल होणार आहे, जीणं मुश्किल होईल. महागाई तुफान वाढत आहे, दंडाच्या रकमा वाढत आहेत. तर प्रत्येकानं विचार करा, वाहन तर चालवायचंच आहे, वाहन तर हवंच आहे, पण निष्काळजीपणा करू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.